दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तुमचा परिचय सांगा.
माझे नाव संजय रंगनाथ सांगोलकर, गाव Jawala.
Mobile number.
Mobile number nine eight nine two nine eight nine two three six three seven eight four.
बरं. तुम्हाला इथं मोरामध्ये येण्या अगोदर तुमच्या कुटुंबात काय त्रास होता?
त्रास म्हणजे आमच्याकडं पैसे वगैरे अजिबात राहत नव्हते. कितीही कष्ट केलं, काय केलं तर कुठं जातात पैसे काय कळत नव्हते.
बरं.
आणि आजारी, भांडणं वगैरे परिवारात लागत होते.
बरं. मग पहिलं हा त्रास बघण्या म्हणजे नेमका त्रास आहे काय हे बघाय तुम्ही इतर ठिकाणी कुठे गेला होता? मोराळे व्यतिरिक्त कुठे गेला होता का आधी?
भर भरपूर भरपूर दोन हजार अकरापासून जी त्रास चालू झाला होता ते आम्हाला पूर्ण दोन हजार वीसपर्यंत भरपूर ठिकाणी गेलो होतो.
बरं. बरं. म्हणजे ह्या इथला मोराळे मार्ग तुम्हाला कसा भेटला? इथला भक्तिमार्ग समजला तुम्हाला?
आम्हाला म्हणजे यूट्यूबला बघूनच भेटला आम्हाला.
आपला मोरामधला भक्तिमार्ग जो आहे, वैयक्तिक असेल किंवा संपूर्ण कुटुंबाकरता असेल, हे भक्तांना करायला सोपं आहे की अवघड आहे?
खूप सोपा आहे आणि साधा सिंपल आहे. करायला गेलं तर खूपच साधा आहे, पण त्याचा परिणाम खूप चांगला आहे.
तुम्हाला काय वाटतं ह्या मार्गाबद्दल? म्हणजे आपल्या भक्तांना क करणं अवघड आहे, सोपं आहे की हे लोकांनी उपयोग करू शकतात सहज?
एकदम चांगला आणि एकदम आपलं मन प्रसन्न वाटतंय नामस्मरण केल्यानंतर. आणि एकदम फरक मला नामस्मरण केल्यापासून किंवा भक्तिमार्गात आल्यापासून मला एक केसाएवढी सुद्धा अडचण आलेली नाही. मी गाडीवरती ड्रायव्हर आहे. पूर्ण गाडीवरती गाडी चालवताना वगैरे ही गाणी वगैरे ऐकतो, मस्त वाटते एकदम मला.
बरं. मोरामध्ये मार्गाची तुम्हाला एखादी प्रचिती तुम्हाला किंवा तुम्हाला
हो, मला प्रचिती आली ना.
सांगा की एखादी.
मी मला पाच ते सहा वेळा अशी आली प्रचिती. त्यातले तीन वेळा मी सांगतो. एक वेळेस मी गाडीमध्ये झोपलो होतो बाहेर असताना आणि मला एक दोन लेडीज म्हणजे आमच्या इथल्या आजूबाजूच्या असत्या, त्यांनी येऊन असं मला रात्रीची भीती दाखवली आणि म्हणा अशा पुडी सोडत अशा म्हणाल्या, मी तुला भस्म फुकते, असं करते, तसं करते. मग मी एकदम अचानक मी रात्रंदिवस पूर्ण गाडी चालू असताना गाडीमध्ये गाणी मी महाराजांची नामस्मरण, जगतवंद्य गुरु अवधूत गुरुदेव दत्त असं मी ऐकत असल्यामुळं एकदम मला महाराजांचं नाव आठवलं. मी फक्त श्री गुरुदेव दत्त म्हटलं, एका सेकंदात दोन्हीही नष्ट झाले तिथून.
हं,
पूर्ण मी असं एकदम सिंपल झालो एकदम. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस आमच्या मामाच्याकडे मी असं गेलो होतो, तिथं नदी आहे जवळ. नदीत असं वाळू काढलेल्या ठिकाणी मऊ एकदम जागा होती बसण्यासारखी. मी म्हटलं असं शिरवाळ पडलेलं चार पाचचं टायमिंग होतं. तिथं बसल्यानंतर मी एक विद्रूप असा चेहरा असलेला वेडा माणूस, फाटकी कपडी, मळकट एकदम, दाढी केस वाढलेली, एक माणूस आला माझ्या पाठीमागून आणि मला अशी भीती दाखवण्या, चेहरा विद्रूप करून भीती दाखवण्याचा प्रयत्न करत होता. मी म्हटलं हे असं का करतोय, म्हणून मी एक एवढा मोठा एक दगड हातात बसण्यासारखा घेतला आणि असा हात मी उचलत होतो, पण माझा हात उचलत नव्हता. मला एकदम असं जाणवलं की ही माणूस नव्हं, वेगळीच काय तर शक्ती वगैरे आहे.
बरं.
त्यावेळेस मी एका क्षणाचाही विलंब न करता, मला आठवलं पण श्री गुरुदेव दत्त, त्यावेळेस मी महाराजांचं नाव घेतलं. नाव घेतल्यानंतर त्रिमूर्ती दत्त महाराजांनी मला दर्शन पण दिलं आणि ते माणूस एका सेकंदात नाहीसा झाला तिथून.
मला सांगा, तर आपलं मोरामध्ये जे कार्य चालू आहे, आता ते हे कार्य कसं आहे, शंचारा गाणगापूरमध्ये पण होतं.
हं, हं. हो, होतोय ना.
मोरामध्ये खरंच दत्त महाराज येतात का, की मोरामध्ये गाणगापूरसारखं कार्य आहे का इथं?
हो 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 आहे. आम्हाला पूर्ण पूर्ण खात्री झालेली आहे. ह्या स्थानाबद्दलही मी भरपूर जिथं जाईल तिथं मी महाराजांच्याबद्दल मी माहिती देतो. कोणाला काय त्रास आहे म्हटलं तर व्हिडिओ पण पाठवतो त्यांना. सर्व आपण महाराजांचं वगैरे सांगतो, पण ज्यांना पटतंय त्यांना पटतंय. पाच सहा कुटुंब आलेली पण आहेत माझ्या म्हणजे सांगण्यावरून.
बरं.
आणि तीस तारखेला जी घोरपडीला कार्यक्रम झाला आता कवठेमहांकाळ तालुक्यात, ती मीच सांगितलेला, बाईजी टोनी म्हणून होता, त्यांच्या गावात कार्यक्रम झाला.
मोरामध्ये दत्त महाराजांचा अंशानं अवतार झालेला आहे, शिवदत्त महाराज, त्यांच्याबद्दल काहीतरी बोला, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, बरोबर आहे. शिवदत्त महाराज एकदम आपल्याला मस्त वाटते आणि त्यांचे अनुभव, प्रचिती, नामस्मरणाने एकदम मस्त वाटते आणि अनुभव पण आलेला आहे मला.
त्यांची प्रचिती म्हणजे ज्यावेळेस माझा मुलगा सायकलीवरून नॉर्मली पडला ना, तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तिथं काहीच उपचार होत नव्हता. संध्याकाळपर्यंत मी थांबले. तेव्हा एवढं डोकं फिरलं माझं की आता काय करू मला सुचत नव्हतं. आणि शिवदत्त महाराज आणि नरसिंह सरस्वती महाराजांचं नाव घेतलं आणि मी मुलाला मी तसेच घरी घेऊन आले न ट्रीटमेंट करता. आणि संध्याकाळी नामस्मरण केलं आणि दुसऱ्या दिवशी अभिषेक घातला. मी मुलाला एकही गोळी नाही चारली.
बरं.
तेव्हा एवढी प्रचिती मोठी घडली की मला अक्षरशः रडायला येते आता की मला माझा मुलगा मला हातात सापडेल असं वाटत नव्हतं, एवढं त्याला लागलं होतं. नॉर्मलीच होतं पण अटॅकप्रमाणे सारखंच होतं, एक पॅरालाइजसारखं. आणि खूप टेन्शन आलं होतं. पण महाराजांचं नाव घेतलं आणि शिवदत्त महाराजांचं नाव घेतलं आणि व्यवस्थित झालं.
भस्म अंगाला लावल्यानंतर एकदम नॉर्मल झाला.
भस्म वित अंगाला लावला आणि तिथून पुढं एकदमच नॉर्मल झाला तो.
आपण जर भक्तिमार्ग पवित्र देहाने किंवा शांत बुद्धीने आपण जर केला तर दत्त महाराज हे भक्तांना मदत करतात का, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हो, मदत करतात ही नक्की आहे, शंभर टक्के मदत करतात.
आम्हाला अनुभव पण आलेला आहे.
बरं.
जे अपेक्षित नाही ते अपेक्षित करून दाखवलं त्यांनी.
मग आणि कसं आहे आपल्या आता ह्या युगामध्ये की लोकांना शारीरिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे, आर आर्थिक अडचणी आहे, लोकांना पावला पावलावरती त्रास आहे.
हं.
तर मग ह्या त्रासांबद्दल ह्या ह्या मोराळे क्षेत्रामध्ये मार्गदर्शन सत्य मिळतं का?
बरोबर. हं.
लोक यातून बाहेर निघतायत का? तुम्हाला काय वाटतं याच्यात?
होय, आम्ही तर एकदम, आम्हाला तर एकदम शंभर टक्के बघा, नव्वद नाही नव्याण्णव नाही शंभर टक्के. माझे हे हात आहेत ना, असे वांगं कसं चिरतं ना, वांगं, काकडी, डाळिंब वगैरे केल्यावर सेम असं हात चिरत होतं आणि तळपाय या गोट्यापासून खाली चिरत होते मला.
बरं. म्हणजे तुमच्या हं, पायाला आता पण दिसतंय तुमच्या इथं.
हो, ते थोडं नॉर्मल डाग आहेत हं.
हं, हं.
ते न उष्णतेत पण आहे म्हणून सांगितलं, पण हाताला एकदम मला क्लिअर शंभर टक्के झालेला आहे बघा.
बरं.
हं. आणि आर्थिक म्हणजे मला तेरा ते चौदा वर्ष ड्रायव्हर करत होतो, एक रुपया माझा पाठीमागं राहिला नव्हता.
बरं.
आता माझे तीन साडेतीन वर्षात सहा ते सात लाखाचा हिशोब लागतोय.
हं. तुमच्या भक्ती मार्गामुळं तुमच्या घरामध्ये काय वाटतं, महाराजांचं वास्तव्य होऊ शकतं का?
आपल्या हं. हो हो होऊ शकतो.
होऊ शकतं.
आपलं जर पवित्र राहिलो, चांगलं स्वच्छ घर ठेवलं, नामस्मरण मनापासून, भाव भक्तीपेक्षा भाव जर जास्त असेल हृदयात, तर महाराज एकदम आपल्यापाशी अ, प्रचिती पण देतात आणि घरी पण येतात.
बरं.
हा.
मला अक्षरशः घडोघडी वाटतं की ते सोबत आहेत, कारण की मी पण ड्रायव्हिंग करते, मुलं शाळेत सोडायला जाते. मला अक्षरशः असं वाटत नव्हतं की माझं वर्ष पार पडेल व्यवस्थित, पण घडोघडीला जेव्हा मी ड्रायव्हिंग करायला बसेल तेव्हा मी त्यांचं नाव घेते आणि तेव्हाच बसते. कधी मला कुठला धोका नाही झाला ना कुठलं संकट नाही आलं.
बरं. आपले दत्त देवस्थान मोराळे हे दत्तक्षेत्र जे आता आहे हे पुढं अजून वाढत जाणार आहे.
हं.
इथं पुढं मंदिरात पण कार्य आपलं लवकर सुरू होणार आहे. तर मी या क्षेत्राबद्दल पुढं अनेक कार्य आहे की त- तीर्थ असेल, तीर्थ महिमा असेल, खूप मोठा होत जाणार आहे. शिवदत्त महाराजांचं कार्य मोठं होणार आहे.
बरोबर.
ह्या देवस्थानाबद्दल तुम्ही काय सांगाल? या भक्तांना, या लोकांना जे आपल्या यू यूट्यूबवरती बघतात त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आता आता आपल्याला संधी मिळते इथे यायची. जर पुढं तीर्थ जर मोठं होत गेलं तीर्थक्षेत्र, तर आपल्याला संधी पण मिळणार नाही. जोपर्यंत संधी मिळते तोपर्यंत संधीचं सोनं केलेलं बरं वाटतंय मला तर. आणि एकदम चांगला भक्तिमार्ग असा कुठंही मी बघितलेला नाही. पूर्ण देशात मला वाटतं तीन राज्य राहिले असतील मला फिरायची. पूर्ण राज्य मी फिरलेलो आहे, पण असा महिमा कुठंही नाही.
ठीक आहे.
अवधूत चिंतन.
जय गुरुदेव दत्त.